बोला कामाला आज काय आहे ना है? वाट पाहते कवायची मी तिची लवण्याला कांद्यान द्यायची इकडे की इकडे काढायचं तर भेटते नाही लाईक वाट बोलून आणली मग कामाला पण आता काय व्हायची कावा नाही काय माहिती हकार पसारा पडला नाही अरे आता दोन चार बाया ना फिक्स ठेवूनच घ्यावं लागेल मला आता भरा गहू कांदे निंदायचे केव्हा आता एकटे भकोळी निंदायची हा खाऊ येते काय माहिती आता अतर साडी हातर वाज वाजून गेले बाळा लई नुसतं आर तर बारा एक वाजेपर्यंत गरतो निघतं निघते नाही आले वाटत आता तसं आठ पाच असं ना बावर आता येऊन बसला असं दाबराला काय दम निघतो करत आलं दोन चारच भाकर खाल्ली डबा नाही काहीच नाही ठेव म्हटलं माझ्याकडे सगळं ये फक्त काय माहितीये आता काय काम आलं इथून काय नाही आधी कायच बघ कुळे अजून मला रोज द्यायचा आहे विचार करायचा अजून बाय काय कोणी काय बाय बाय बेटा द्या का आपल्याला तुला माहिती ना तुम्ही लवकर आले आता मी लवकर आता मार शेती मला यावच लागेल अजून बाय कोणी नाही बाय नाही ना भेटू राहिल्या बाय नाही नाही ना तूच एकटे फक्त हा मग येऊ ना वावरत नाही येतो काय आधी पड नाही हाय उडी नेड तुम्ही काय काम करता मी लागेल काय थोडंफार उठते तुला आधी काय काम कर सांगा बर आता आधी गडे वराव लावून नाही का काय कांद्याचे काम नेडून का खाली वाकून नको दे एक पाचा उपट होत करायचं चला मला काय फोड कपडे वर खोस हा हे चला पातय ना वाकती मग हा, हा। एक नंबर कांदे लोक रोज 5000 राजा आपल्या कांदये बस हा पाय हा मोपट आणि तुम्ही आता मी ओपटे लागतो तुला आता मग मला काय ते घरी जाऊन काय करायचे आता मी घरी जावा तर तू बसून राशील अ बाबर आपण मध्ये शांती लाणत मग कोणला पायचं शांती आणि शांतीला इतके काम आहे काल सांगा तुला आता तिथं शेती कामाला तर नकोच म्हणते हा उभ्या लावण्याला तर नाहीच म्हणती नाही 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 तिथं बसून काम लागत बसून लागत तिला तर हार भारी नाही तिला परत त्या पैशे लई आंबा आंबीचा वास वास खेळतो हा ती खाजवी खाजवायची त्याला लय आंब राहते ना याच्यात नाही गवत नाही येऊन हे घर का मार चल आता नको मध्ये बर मी काय बरं याच्यात नाही चल लई नाही ना मग इकडे चल काय आपण याच्यात करू चल

चल। आज तुमच्याकडं कोणी बाया नाही काय नाही मग आता काही जीव का मग घरी आता काल आता काल आता अर्धा दिवस झालाय अर्धा दिवस काल जाते तू घरी नको काय नाही बोल चाल लाग तुला काय करायचंय मागले वाटत वाटल बॉटल काढू फक्त तू येऊया मी उद्या मध्ये

त्याच्यामुळे बाहेर टिकत नाही बाबरा तुमची आता मी घेतलं तुम्ही इकडून घ्या ना तिकडं जा मला जवळ चालू जाऊन पण काय वाय बची शेतीच अशी आहे ना हा त्यानं ते जाऊन आलं तेव्हापासून ते शेती सगळं इजरायच वापरून राहिलं सगळं दहावीस जोडदार सांगितलं त्याचा कांद्याचा प्लॉट आहे ना पूर्ण तालुक्यातले लोक राहिले तीस एकर कांदे त्यांना जे कांद्याच्या बी आणले तिकडे त्यानं तेच लावले सगळे इस्रायल चांगलं तू इस्रायलला नव्हता का ना दोन महिने मध्ये मग ते कांदे चेच कांदे हे बाबू रावचे कांदे काय ठीक काय काय कांदा आला राहल रोप रोपे म्हणे लोकांचे तर सारे पिवळे पडले ना याच्या तर लई निळे दिसतो रोपाचं बी नाव झाटो काय म्हणलं काय माहिती ते कळत नाही नाव त्यालाही बोलता येत नाही आणि आपल्यालाही समजत नाही पाठवून नाव आहे म्हणे पुन्हा कोरसुंबी वगैरे ते तिकडचं आहे इस्रायलच्या देशातलं ना हा इस्रायलचं नाव झाटो पाटो असं आहे का काय आपल्याला आणावं लागेल हे बी आहे ना नाही आपण आता त्याच्या कोणीच घेऊ त्याचा कांदा निघल्यावर कुठे येतो काय त्याचा तपास असेल इथं कुठेतरी बा इकडे बाबुराव काय करतोय आवाज येऊ राहिला बाबराव हो बाबराव काय काय चाललंय या बाबुरे काय करू राहिले आहे हा का कोण कोण घेऊन गेले मध्ये बाय होते रे काय करू राहिले मध्ये देतो होतो बाहेर कांदा ने सोडून जेव्हा आम्ही असं आलो होतो ऐका ना बाबू आम्ही असं आलो होतो गावातला चर्चा चालू तुमच्या कांद्याची चर्चा आहे का बाबा बायाला मागत न कांद्याची चर्चा आहे काढायला बाहेर भेटायला मग ती येतो हात पाय तिच्या पर बोल चाल बोकड आता काय करतं काढायला लय हात चालतो त्या कामाला एक नंबर हो बरं मी काय म्हणतो आम्हाला ही बीगायचं का आपल्याला हा हे झाटो जटपटो आणलं म्हणे हा जटपटो इज राईलो इज राईलो दोन महिने तिकडे मजा केली तिकडस त्या सगळे रशियन बाय असतील तिकड बाय रे बांधा होता त्याचोकर आणले मी पण तिकड कोरे बाय राहते का म्या हा काय ले ले एक असं अमर रे जाऊ का आता घरी चला इज झालं का आपण लग्नी झालं बिल

सुट्टी पण शेती जर एवढे लोक येते बरं तू तिथे किती मॅनेजर पणा केला पाहायला येणार पाहिले काय करते तुझे तुमच्या वावर सांगा घ्या नाही त्यांच्या घरा संघा घ्या नाही माल फक्त पैसा संघे नाही मला तिकडं पायस नाही तिकडे जाईन मी बरोबर जाई बाई जाय आजच्याच चालू आहे फक्त पकड नाही यायचोड सतगुलया तुला फक्त होती हो कांदे पाहायला कादे पाहायला आला घेऊन चालला का आता थोडस काम आहे म्हटलं पाहू एकटी बाई तरी राहणार काय आज दिवस थांबू द्या खर कुठं दिवस बुडपर्यंत कामाला